दुसऱ्या दिवसाची सुरुवात आहे. सगळे नाश्ता करायला बसलेले आहे. अजून आमच्या अर्ध्या आंघोळ्या बाकी आहे. सगळ्या कामं चालू आहे.
गावाला आलेत, यांचं साबण आणि हे बघा काय आहे, नारळाची शेंडी, त्याच्याने सोलतात गाडी. सीटवर पण मारतो, सीटवर पण मार.
जेवण चालू आहे. इकडे गणपती बाप्पाची आरती झालेली आहे आमच्या. आज सगळे आम्ही लोक बाहेर आहेत. आजोबा वगैरे.
घे
काय केलं तू? काय केलेले?
काकीला बोल,
काय केलं? ही बघा दीदी.
तू पण बोलो बोल. ह्याला घ्या, घ्यायला गरम करायला लावा घरात घ्या. पंख्याखाली ठेवा, पंख्याखाली ठेवा.
दीदी काय केलं तू?
बाबू पडल तसा. लांब घे, चल लांब घे,
काय केलं? काय केलं तू? काय केलं? काय केलं तू?
लांब घे, चल लांब घे ठेवून.
Welcome to my YouTube channel. मी आहे पूनम. तर आज गणपतीचा दुसरा दिवस आहे. सगळे मज्जा करतात बघा. इथे आता आई बाबा बसले, हे बसले. एकीकडे आमची तयारी. ऊन पडलाय म्हणून गाडी पण पूर्ण कपड्यांनी भरलेली आहे. ऑप्शन नाही, भरपूर कपडे आहेत, माणसं भरपूर आहेत. आणि हा बघा रिदू, हे सगळे रडतय. यतीन भाऊ, श्रद्धा काका आणि हा आत्याने नैवेद्य, कारण अजून आम्हाला नैवेद्य करायचं नाहीये, कारण आम्हाला अजून सुवेर आहे. हे झालं. आणि हा असा आमचा गावचा किचन आहे. आणि हे बघा एवढ्या माणसांचे तरी अर्धे कपडे सुकवून झालेले आहेत. हे अजून भरपूर सारे कपडे आहेत. आणि हे आमचं असं गावचं पाठीमागचं घर आहे.
हाय, मी तो
हाय दो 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 मुरुडच्या सेलमध्ये आलोय. झाडू आता बघू, सगळ्या वस्तू आहेत सेलमध्ये.
डब्बा बघ.
आता आलो दुसऱ्या सेलमध्ये. होतंय मुरुडला आलोय तर काय बघते, पाय पुसणे आहेत बा इथे घ्यायच्या. 40.
ही पायपुसणी कशी आहे दादा? 40ला एक आहे का?
हा मुरुडचा पाणीपुरीवाला आहे. गर्दी बघा याच्याकडे भरपूर असते. पाणीपुरीला टेस्ट पण भरपूर आहे. आमचे मेंबर्स पण इथं बसले. शुभ्रा, ह्यांना चायनीज भेळ हवेत. आमच्या आहो सेवपुरी खाणार आहेत. मी, श्रुती आणि श्रद्धा खाणार आहे पाणीपुरी. येस, पाणीपुरी खाऊन झालेलं आहे. आता हा समुद्रावरती, कारण हे पार्सल पण. आणि आता आम्ही सकाळी येऊ, कारण आता काय पॉसिबल नाही आहे. हा असा नवीन बनवलाय, येऊ आम्ही सकाळी. हे बघा बाबा लोकांच्या मागे चाललेत आपल्या.
हा सध्या बरोबर स्लो पाहिजे सध्या, बरोबर.
अरे वा वा वा, ए मस्त मस्त मस्त, ए वा, ए, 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 ए.
ए मस्त भारी. ए एक नंबर, एक नंबर.
वा, आता शुभ्रा घे, छोटे छोटे घे तुला. चल
हो हो हो, अरे एक नंबर.
ते पण भारी.
शुभ्रा, तसे छोटेच कर. काका दे आता त्याला, तिला. चल.
एवढं मोठं का? हा, ते झाडू दे.
सावकाश हा. घे, फिरव फिरव फिरव, हात फिरव, हात फिरव, हा, हात फिरव.
जोरात फिरव आता, मगाशी करत होती तशी. परत घे, परत घे आणि
तो तो, अरे तो.
उलटी साईड फिर तू, उलटी साईड शुभ्रा फिर.
हा, शेक कर, शेक कर.
बाबा झाले खाऊन. दिली.
अरे.
ये
अरे नको ना पडू.
फोडू नको ते, असे घे वरती, तुझ्या ह्याच्यात वर येतात.
ते फुटत नाही तो. अशी वरती घे सती काका.
मोठा युट्यूबर आहे काय?
हो, मला
हा मोठा युट्यूबर आहे काय संग्राम?
हा युट्यूबर पण आहे आणि तो हिरो पण आहे.
बॉडी बिल्डर पण आहे.
बॉडी बिल्डर आहे, हिरो आहे, पिक्चर आहे त्याचे मराठी.
हे तिकडे तिकडे ही आणि त्याच्यात ना ते.
जास्त पण नको काढूसा, आपला स्टोरेज ठेव बाबांचा.